श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. Jay Jay Swami समर्थ. देव म्हणतात, बाळा, आजचा हा दिव्य पवित्र संदेश तू ऐकताच तुझ्यासाठी त्या मोठ्या शक्तीही आशीर्वाद प्रदान करतील. तू जर या क्षणाला पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत असशील तर तुझ्यासाठी चमत्काराने भरलेले आशीर्वाद येत आहे. ज्या काही गोष्टींसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात ते सर्व तुम्हाला आशीर्वादासह मिळणार आहे. होय, देव तुला सांगतोय, हे महत्त्वपूर्ण ऐकून घे. तुम्ही आजपर्यंत खूप काही सहन केलं आहे. आता मात्र ते सहन करण्याची आवश्यकता तुम्हाला उरणार नाही. जे कोणी तुमचा अपमान करतात, खूप काही बोलतात, आता त्यांची तोंडे मी स्वतः बंद करणार आहे. बाळा, ते तुझा खालीपणा दाखवू इच्छितात, पण मी तुझा मोठेपणा दाखवू इच्छितो. तुला भरपूर आशीर्वाद मिळणार आहेत. आता निश्चिंत राहा, पुढे चालत राहा. देव म्हणतात, तुम्ही ज्या गोष्टींमधून गेलात त्यांनी काहीतरी काढून घेतले आहे. तुम्ही काही गोष्टी गमावल्या आहे असे तुम्हाला वाटत असताना देव तुमच्यासाठी चमत्कार पाठवतो, जे तुमच्यासाठी अद्भुत कार्य करतात आणि तुम्हाला योग्य दिशेवर नेतात. काही जुन्या दिवसात तुम्ही काही अशा गोष्टी पाहिल्या आहेत ज्यामुळे तुमचे मन निराश झाले आहे, पण आता आनंदी होण्याची वेळ आली आहे, उत्साहाची वेळ आली आहे. किमान पुढील काही मिनिटे हा संदेश एकाग्र मनाने एकट्यात ऐकत राहा, कारण तुमच्या कुटुंबावरचे अटळ संकट टाळल्या जाईल. माझ्या लाडक्या बाळा, मी तुला माझ्या आत्म्यासाठी मध्यस्थी कशी करावी हे दाखवणार आहे आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला ते सर्व काही देणार आहे ज्याची तुला इच्छा, अपेक्षा आहे. मला माहीत आहे की वेळ कठीण तुम्ही पाहिला आहे, पण ते सर्व काही विसरून जा, कारण देव तुमच्यासाठी आता खूप काही आशीर्वाद देणार आहे. तुम्ही याच फोनवरून एक आनंदाची बातमी ऐकणार आहात, कारण देव तुमची प्रतीक्षा लवकरच संपवणार आहेत. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल, करत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. हा शक्तिशाली संदेश तुमच्या पुढे येणे म्हणजे तुमच्या भाग्याचे द्वार उघडणे आहे. देव तुम्हाला या संदेशातून सांगू इच्छितात की भरपूर आशीर्वाद येत आहेत. तुम्ही मागील काळात जे काही सहन केलं आहे, मग ते त्रास असो, कुणाचे बोलणं असो किंवा कोणी तुम्हाला खाली दाखवण्याचा केलेला प्रयत्न असो, शत्रूंनी तुम्हाला खूप काही हरवण्याचा केलेला प्रयत्न असो, त्यातून तुम्ही आता हार मानणार नाही, तर तुम्ही सक्षमतेने उभे केल्या जाल आणि तुमच्या मनासारखे खूप काही घडणार आहे. जर तुम्ही देवाच्या शक्तीवर, भगवंताच्या शक्तीवर विश्वास करत आहात तर भगवंत तुम्हाला एक आशीर्वादांची झलक या या संदेशातून देऊ इच्छितात. तुम्ही जर ते स्वीकार करायला तयार असाल तर आत्ताच होय म्हणा. हा महिना आणि पुढचा महिना तुमच्यासाठी खूप मोठे आशीर्वाद घेऊन येत आहे. या आठवड्यात तुम्ही त्या यात्रेला जाल जी यात्रा तुम्ही तुमच्या मनापासून खूप काही वर्षांपासून इच्छित केली आहे. त्या यात्रेला जाताना तुम्ही तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्ण करताना पाहाल, कारण देव तुम्हाला उंचावत आहे आणि देवाचे आशीर्वाद तुमच्यासाठीच आहेत. तुमची प्रार्थना स्वीकार झाली आहे. विश्वास ठेवा की देव तुम्हाला आशीर्वादाने, चमत्काराने परिपूर्ण करणार आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या अपेक्षेप्रमाणे, तुझ्या इच्छेप्रमाणे तुला आता ते सर्व काही मिळेल. तुझी अपेक्षा पूर्ण होईल. ज्या ठिकाणी तुम्ही अंधारात स्वतःला पात्र मानत होतात, पण आता देवाचा दिव्य प्रकाश तुमची ऊर्जा वाढवण्यासाठी येत आहे. तुम्ही आता एका नवीन ऊर्जेने परिपूर्ण केल्या जात आहात. शक्यता वाढवल्या जात आहेत. त्या शक्यतांसाठी तुम्ही भरभरून आशीर्वाद प्राप्त करत आहात. आर्थिक समस्या नष्ट केल्या जात आहेत, कारण देव तुमची काळजी घेतो. देव तुम्हाला उंचावतो आणि देव लवकरच तुमचे त्रास संपवतो. एक मोठी आनंदाची बातमी तुमच्या मार्गात देव ठेवत आहे. जर तुम्ही देवाच्या मार्गावर चालत आहात तर ती तुम्हाला लवकरच प्राप्त होईल. इच्छित कार्य साध्य होईल आणि तुम्ही लवकरच तुमची अपेक्षा पूर्ण कराल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जर हा चमत्कारिक संदेश ऐकत आहेस तर या संदेशापर्यंत पोहोचणारा माझा प्रत्येक बाळ भाग्यशाली आहे. त्याच्या वाटेवर येणारे जे काही त्याने गमावले आहे असे त्याला वाटत असताना मी त्याच्यासाठी चमत्कार घडवतो, त्यांच्या अपेक्षा पूर्ण करतो आणि त्याला स्थिर करतो. माझे आशीर्वाद तुमच्या जीवनात सर्वोत्तम काळ देण्यासाठी आहेत. तुमच्या इच्छा, अपेक्षा बलवान केल्या जात आहेत, कारण तुम्हाला बळ देणारा तुमचा देव तुमच्यापुढे आला आहे. तुमची इच्छा सर्वात मोठी जी पूर्ण केल्या जात आहे त्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले आहेत. देव म्हणतात, बाळा, तुम्ही तुमच्या आर्थिक समस्यांना इतके मोठे मानू नका, कारण क्षणार्धात तुमची परिस्थिती बदलेल आणि तुम्ही आर्थिक संपन्नतेकडे वळवल्या जाणार, कारण देव तुमच्या प्रत्येक कर्मावर लक्ष ठेवून आहे. तुम्हाला जे काही आशीर्वाद हवे आहेत ते सर्व काही मिळतील. इच्छित कार्य पूर्ण होईल.
हा आठवडा सुखाने भरलेला आहे. नवीन संधी चालून येतील आणि तुम्ही अपेक्षित यश प्राप्त कराल. जेव्हा जेव्हा तुम्हाला एकटे वाटते तेव्हा देवाचे स्मरण करा. देव तुमचा पाठीराखा आहे. देव तुमचा कर्ता आहे. जर तुमचा विश्वास दैवी शक्तीवर आहे तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही आता त्या आध्यात्मिक संदेशाला ऐकत आहात जो शक्तिशाली आहे, जो देवाच्या कृपेने तुमच्यापर्यंत आला आहे. देव तुमच्यापर्यंत तेच देतात जे तुम्हाला हवे आहे. या आठवड्यात तुमची सुखे वाढणार आहेत. तुम्ही काही असे कार्य कराल ज्यामुळे तुम्ही नामांकित देखील व्हाल. इच्छित कार्य पूर्ण होण्याचा आशीर्वाद मिळणे म्हणजे तुम्ही जे काही इच्छिता त्यात तुम्हाला भरघोस यशासह देव आशीर्वाद पाठवत आहे. देवाचा आशीर्वाद हा किती मौल्यवान आहे हे ज्यांना आशीर्वाद मिळत नाहीत त्यांना विचारा. देव तुमच्या जीवनात चमत्कार पाठवत आहे. जर तुम्ही स्वामींचे दैवी शक्तीचे आशीर्वाद चमत्कार अनुभवले असतील तर होय म्हणा. जर तुम्ही स्वामी माऊलींचे आशीर्वाद पाहिले आहेत, अनुभवले आहेत तर होय म्हणा. देव म्हणतात, बाळा, कुणाचीही नजर तुला लागू शकत नाही, कारण तुझ्यावर तुझ्या भगवंताची, तुझ्या परमेश्वराची, तुझ्या स्वामी माऊलीची नजर आहे. बाळा, जिथे माझी नजर असते तिथे माझ्या बाळांना आशीर्वादच आशीर्वाद मिळतो, चमत्कारच चमत्कार मिळतात. तू ज्या गोष्टींकडे लक्ष पुरवत आहेस की मला कुणाची नजर लागली आहे का, माझ्या घराला कुणाची नजर आहे का, तर तसे काही नसून तुझ्या परमेश्वराची, तुझ्या भगवंताची नजर तुझ्या घरावर आहे. ती कृपादृष्टी आहे, त्यामुळे ती स्वीकार कर, आनंदी राहा. तुमच्या अपेक्षेपेक्षाही तुम्हाला खूप काही मिळणार आहे. पुढील आठवडा तुमच्यासाठी सुखाने, आनंदाने भरलेला येत आहे, ज्यात तुमच्यासाठी तुमच्या अपेक्षेच्याही पलीकडे तुम्हाला काही संधी देण्यात येत आहे, ज्याचा विचार आजपर्यंत तुम्ही कधी मनातही घेतला नसेल. इतके आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. मार्गात पुढे चालत राहा, कारण मार्गही देणारा भगवंत आहे. परमेश्वरावर विश्वास असल्यास, होय माझा परमेश्वरावर विश्वास आहे असे टाईप करा.
सर्व शक्तिमान परमेश्वराने तुमच्यासाठी हा संदेश पाठवला आहे. त्याचा मनपूर्वक स्वीकार करताच तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार घडू लागतील. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि संधी तुमच्यासाठी निर्माण केल्या जातील, जे काही तुमच्याजवळून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. अगदी शत्रू कितीही तुमच्याजवळून ते हिरावून घेऊ पाहत असेल तरीही ते घडणार नाही, कारण देव तुम्हाला उंचावतो, देव तुम्हाला आशीर्वादित करतो आणि देव तुमचे संरक्षण करतो. तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचे प्रारब्ध देव बदलू शकतो. तुमच्याही प्रारब्धात काही चुकीचे, काही कठीण असेल तर देवाला प्रार्थना करा, कारण प्रार्थना देव स्वीकारतात, मान्य करतात. म्हणून मान्य करणारी प्रार्थना देवाला करत राहा. हे देवा, हे भगवंता, हे परमेश्वरा, माझ्या जीवनात ज्या काही अडचणी आहे, दुःख आहे, त्रास आहे आणि यातना आहे, त्या सर्व काही दूर करण्याचे मला एक मात्र फक्त तुमच्याकडेच मागावेसे वाटते. हे परमेश्वरा, माझे ते सर्व काही दुःख, त्रास आणि कलह दूर न्या आणि मला त्यातून बाहेर काढा. मला त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवा. मी तुमच्या मार्गावर चालण्यासाठी सज्ज आहे, तयार आहे. हे देवा, हे भगवंता, हे स्वामी राया, माझ्या आयुष्यात कल्याण लिहा, माझे चांगले करा, मला सुबुद्धी द्या, मला पवित्र आत्मा बनवा आणि माझ्याकडून चांगले कर्म करून घ्या. अशी प्रार्थना स्वामींना करा. स्वामी नक्कीच ती प्रार्थना स्वीकार करतील. ज्या क्षणाला तुम्ही ही प्रार्थना कराल, अगदी या क्षणाला सुद्धा तुम्ही हा संदेश ऐकत असताना ही प्रार्थना माझ्यासोबत करा, तर तुमच्या आयुष्यात तुम्ही काही अद्भुत चमत्कार आकर्षित कराल, जे कधीही कुणाला मिळालेले नसतील असे आशीर्वाद तुमच्या मार्गात येतील. स्वामी दयाळू आहेत, भगवंत दयाळू आहेत याचा अनुभव तुम्हाला येईल आणि तुमची अर्धवट राहिलेली कार्य देखील पूर्ण होणारे आशीर्वाद घेऊन स्वामी तुम्हाला आशीर्वादित करतील. चमत्कारिक आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवतील. तुम्ही जर देवाच्या शक्तीवर विश्वास करत असाल तर संधी चालून येतील आणि तुमचे नवीन कार्य आरंभ होईल आणि त्यात भरघोस यश मिळेल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.